श्रीराम. गेल्या 30 वर्षापासून पाथरी नगरपालिका आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या ताब्यात आहे. सर्व नगरसेवक निवडून येतात, पण यावेळेस जरा परिस्थिती बदललेली आहे. तिथे सरळ फाईट आता शिंदे गटासोबत आहे. शिंदे गटाचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार आणि नगरसेवक निवडून येण्याचे चान्सेस आहेत. आणि भारतीय जनता पार्टीने जर पॅनल केला असता तर इनडायरेक्टरित्या काँग्रेसला मदत झाली असती. आम्ही असं ठरलं की तिथं शिंदे गटाला मदत करून काँग्रेसला रोखण्यासाठी सर्वांना सर्व मताने हा निर्णय घेतलेला आहे. जिल्ह्याच्या सन्माननीय पालकमंत्री माननीय नामदार मेघनादिदी बोर्डीकर साकोरे असतील, सुरेशरावजी वरपुडकर साहेब असतील, आदरणीय रामप्रसादजी बोर्डीकर साहेब असतील, स्वतः मी जिल्हाध्यक्ष म्हणून वरिष्ठांच्या कानावर घालूनच आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं तिथं कुठल्याही पदाधिकाऱ्यावर आम्ही अन्याय केला नाही. पूर्वी कल्पना त्यांना दिली होती, सामाजिक समीकरण आणि राजकीय समीकरण आणि सध्याची परिस्थिती पाथरीतली काय आहे त्यानुसारच पक्ष हा निर्णय घेत आहे. त्यामुळं हा निर्णय आम्ही सर्व मतांनी घेतलेला आहे.
त्यांनी
काही नाही, सकाळी इथं स्वतः शिवराज नाईक सरांना आम्ही बोलून सांगून सांगितलं होतं, त्यांना उभं करण्याचं आम्ही ठरवलं होतं, पण त्यांच्या मुलीचं लग्न 27 तारखेला आहे आणि निवडणूक मतदान 2 तारखेला आहे, मग प्रचारच होणार नाही म्हणून सर्वांनी मिळून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. काही स्वघोषित निरीक्षक म्हणून तिथं गेले होते, त्यांना काही पक्षानं पाठवलं नव्हतं. काही स्वघोषित नेत्याला वाटतंय की आपण लवकर प्रसिद्धी व्हावं, मोठं व्हावं. भारतीय जनता पार्टीमध्ये असं चालत नसतंय. भारतीय जनता पार्टी हा विचारानं चालणारा पक्ष आहे. पक्ष जो आदेश देईल तेच आम्ही पाळीत असतो.